एक शिष्टाचार आपल्याला माहिती आहे की तीन दिवसापूर्वी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रकाश देवतळेजी स्वतः पक्षामध्ये आले. अनेक काँग्रेसचे छोटे मोठे कार्यकर्ते पक्षात घेतच आहे. काल मनोहर पोहनकरजी आले, महाडोळजी काँग्रेसचे नाही आहे. अनेक समूहांचं समूह समूहाचं नेतृत्व करायचं, वंचित पक्षाचं नेतृत्व करायचं, बहुजन आघाडीचं नेतृत्व करायचं, छोट्या छोट्या जातीला सुंदर संघटित त्यांनी केलं. अगोदर तर माझी काही मैत्री नव्हती, भेट नव्हती, मला माहीत नाही. पण जेव्हा मी त्यांच्यासोबत पहिल्यांदा भेटलो आणि नंतर त्यांनी मला मारेगावमध्ये ज्या गोष्टी सांगितल्या, नंतर मी बघितलं अतिशय उत्तम कार्यकर्त्यांची फौज उभी केली. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की यांनी एवढी मतं का घेतली. कारण असं आहे की तुम्ही स्वभावाने लोकांना जिंकता, त्या पद्धतीने त्यांनी जिंकलं. तर आपण प्रत्येक गावामध्ये, आता काल मी वणीमध्ये गेलो तर वणीमध्ये मी काही प्रवेश केले. मी काल सावंगी, पुनवट, नायगाव या ठिकाणी छोट्या छोट्या सभा घेतल्या. आता तिथं काही सरपंच माझ्या पक्षात आले आणि मलाही माहीत नव्हतं, मी इतकं ते कोणी आला तर मी मदत करतो, मी काही पक्ष जात धर्म पाहत नाही. मी सावंगीला गेलो तेव्हा सावंगीच्या लोकांनी सांगितलं ठीक आहे, सावंगीची तर माझं नातं आहे की माझं माझी शेती त्या गावात आहे. पण त्या गावात त्यांनी जेव्हा मी गावात गेलो तर पूर्ण गाव सिमेंट रस्त्याने होतं आणि त्यांनी सांगितलं की निर्गुडा नदीचा पूल पाच कोटीचा तुम्ही दिला आणि साडेनऊ कोटीचे रस्ते दिले, तोपर्यंत मलाही माहीत नव्हतं. आणि म्हणून मी सहज दुसरा प्रश्न केला की मग तुम्हाला चार वर्षात तुमच्या गावात किती पैसे आले? तो म्हणाला एकही रुपया आला नाही. म्हणजे मी तर खासदार नव्हतो तरी साडेनऊ कोटी रुपये आणि पाच कोटीचा ब्रिज दिला. आणि मग आमदार मला म्हणाले की आमच्या या वणी विधानसभेत एक कोटी तीस लाख रुपये आले, तेरा गावांना दहा दहा लाख रुपये आले, याच्याशिवाय काम झालं नाही काँग्रेसच्या वतीने. आम्ही तर एका गावात केलं. तिथून मी पुनवटमध्ये गेलो, पुनवटमधल्या सरपंच महिला होत्या, गर्दी होती. पहिल्याच भाषणात त्यांनी सांगितलं की तुम्ही जिथं आले आहात ते सभागृह पन्नास लाखाचं तुम्ही दिलाय. मला सुद्धा माहीत नाही. एवढी कामं मी केली आहे, माझ्या मतदारसंघ नसताना केली. आता तर माझ्या हक्काचा मतदारसंघ असेल तर जीव तोडून चंद्रपूर वणी आर्णी याचा चेहरा मोहरा बदलेल. आणि मला अनुभव आहे. आणि पुढे एक फायदा महत्त्वाचा होणार आहे की जेव्हा एखादा व्यक्ती लोकसभेत जातो आणि त्याला विधानसभेचा अनुभव नसला तर लोकसभेपुरता त्याचा विकास मर्यादित असतो. पण माझा विकास हा लोकसभेतही असेल आणि विधानसभेत तीस वर्ष जो माझी मैत्री आहे, अनुभव आहे, संबंध आहे, मला असणारी माहिती आहे, मंत्रालयातली प्रत्येक खोली मला माहिती आहे, प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा कसा करायचा हे मला माहिती आहे. आणि माझ्याबद्दल जो अधिकाऱ्यांमध्ये असणारा प्रेम आहे, मी तर दोन्ही विभागाचा विकास हा माझ्या मतदारसंघात लोकसभा करू शकेल आणि सर्व जाती समूहाला न्याय देऊ शकेल. आज ते म्हणाले कदाचित एक दिवस अगोदर सभा होऊ शकेल आणि स्थान आम्ही चंद्रपूर लोकसभेतच ठेवतो आहे. आम्हाला कदाचित फक्त चंद्रपूर की थोडं जागा गडचिरोली चंद्रपूरच्या मदत करायची तर ते जागा निश्चित होऊन येईल, पण माननीय विश्वगौरव नरेंद्र मोदींची सभा मात्र निश्चित झाली.
या व्यतिरिक्त.
आपण मोठ्या नेत्यांच्या खूप सभा घेतो तेव्हा सर्व कार्यकर्ते त्याच्यामध्ये व्यस्त होतात आणि म्हणून आम्ही काही गोष्टी ठरवतो आहे. जसं सहा तारीख आहे, सहा तारखेला आमचा स्थापना दिवस, त्या दिवशी दोन हजार एकशे अठरा बूथवर सामूहिक वाचन करावं मतदार यादीचं. आपले जेवढे मतदार आहेत तेवढे टिक करावे, ज्यांच्या घरापर्यंत पोहोचायचं आहे त्याची यादी करावी आणि जे कदाचित नाही तर कदापिही मतदान करू शकत नाही ती यादी करावी. आणि ती जर कम्प्युटराईज झाली तर आम्हाला ते यादी परमनंट कामी येतात, कोण आपला मतदार नाही, कोण आपला मतदार आहे, आणि मग त्याचा आम्हाला वैशिष्ट्यपूर्ण विकास कामासाठी सुद्धा मग नंतर फायदा होतो. मग आम्ही लोकांनी घरकुलासाठी अर्ज करायची नाही, लोकांनी निराधार योजनेसाठी अर्ज करायचा नाही, आम्ही त्या त्या गावात जाऊन आमचे जे विकासदूत आहे ते गावात जातील, यादीनुसार त्या त्या घरी जातील, त्यांना सरकारी योजनेचा फायदा कोणता मिळाला ते लिहून घेतील आणि जो फायदा आजपर्यंत मिळाला नाही त्याच्यासाठी आम्ही एक मोठं कॉल सेंटर एक तयार करतोय, जे साधारणतः या तीन चार दिवसात तयार होईल आणि या सेंटरवरून त्यांच्या योजना घरपोच पूर्ण करून सहा तारखेला आम्ही मतदार यादीचं वाचन, मग एक दिवस आमची प्रभात फेरी निघेल जी सर्व सेंटरवर एकाच दिवशी निघेल, म्हणजे बदलत राहणार. एक दिवस असा करतोय की ज्या दिवशी दोन सभा एका प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घ्याव्या, मी दोन सभा घ्याव्या, महाडोळीजींनी घ्याव्या किंवा हे एवढे प्रमुख नेते आहेत. दोन हजार एकशे अठरा म्हणजेच एक हजार पाचशे एक हजारच्या आसपास आम्हाला साधारणतः अकराशेच्या आसपास आम्हाला एकानी सभा एकाच वेळी घ्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी अकराशे, अशा बावीसशे सभा एका दिवशी घ्यायच्या. आणि आम्ही कोणावर टीका करणार नाही, आम्ही आमचं धोरण ठरलं, आम्हाला नकारात्मक राजकारण करायचं नाही, टीकेवरचं राजकारण करायचं नाही, देशाचं राजकारण करायचं आहे, जनहिताचं राजकारण करायचं आहे. त्यामुळे आमचं राजकारण हे विकासाचं. परिषदेमध्ये तुम्ही सर्वजण आमंत्रण दिल्यानंतर उपस्थित झाला याबद्दल मी डॉक्टर राजेंद्र महाडोळे आम्ही आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
खरं तर आता राजेंद्र महाडोळेजींनी प्रस्तावना केली, मी त्यांना विशेष धन्यवाद यासाठी देईन की त्यांनी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत मोठं योगदान देण्यासाठी सर्व जाती समूहाचं ते नेतृत्व करतात आणि त्यांनी त्यांच्या सर्व जाती समूहाच्या प्रमुखांनी बिनशर्त हृदयापासून मनापासून मला पाठिंबा दिला व आज त्यांच्या प्रचाराची या ठिकाणी दीन दुर्बल शोषित पीडित वंचित समाजाला एकत्र करून सुरुवात होते आहे. आणि त्यानंतर त्यांची सर्व टीम ही आर्णीपासून जिवतीपर्यंत त्यांनी प्रवासाचा दौरा ठरवला आहे आणि मला विश्वास दिला, आश्वस्त केलं की देशहितासाठी हे आमचं योगदान आहे. खरं तर चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा हा मोठा मतदारसंघ. दुर्दैवाने मागच्या निवडणुकीत आम्ही काही थोडक्या मतांनी पराभूत झालो. या पराभवाच्या विश्लेषणात जी तीन प्रमुख कारणं होती त्याच्यापैकी एक कारण होतं डॉक्टर राज राजेंद्र महाडोळेजी यांची उमेदवारी. कारण त्यांनी मागच्या लोकसभेत एवढी जास्त मतं घेतली आणि तीही मतं घेताना त्यांची राजुऱ्यामधली मतं, बल्लारशामधली मतं, चंद्रपूर विधानसभेतली मतं आणि वरोडा विधानसभेतली मतं आर्णी वणीमध्ये तर होती, पण या चार विधानसभेमध्ये त्यांनी जी मतं घेतली ती अतिशय प्रभावशाली होती आणि आमच्या मागच्या निवडणुकीत पराभवामधल्या कारणापैकी ते एक प्रमुख कारण होतं.
आणि विदर्भामधल्या ज्या वंचित समूह, जे वंचित घटक आहेत त्यांना मी एकत्र करून जी उमेदवारी या ठिकाणी लढवली, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव जी भाजपाची जी सीट होती महाराष्ट्रामध्ये ती एकमेव सीट पराभूत झाली. महाराष्ट्रामध्ये इतर सीटा पराभूत झाल्या नाही. याचं कारण असं की माझं विदर्भामध्ये जाती समूहामध्ये तळागाळामध्ये कार्यकर्त्यामध्ये प्रचंड काम आहे. हे त्यावेळेसच्या ज्या प्रस्थापित पक्ष होते यांना ते त्याचे आकलन आलं नाही की हा कार्यकर्ता एवढ्या मोठ्या प्रमाणात मतं घेऊ शकतो. असं जर झालं असतं तर महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी सुद्धा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पराभूत करू शकला असता, पण तो त्यांना करू नाही शकला. याचं कारण असं की माझं कोणाला पराभूत करायचं आणि कोणाला निवडून आणायचं यासाठी माझी उमेदवारी नव्हतीच. माझी उमेदवारी वंचित जो दबला कुचला वर्ग आहे त्याला अधिकार प्राप्त झाले पाहिजे, त्याला हक्क मिळाले पाहिजे, यासाठी जे मी काम करत आलो आहे त्याच्यासाठी माझी उमेदवारी होती आणि लोकांनी मला मताच्या प्रमाणामध्ये मला सेवा करण्याची संधी त्याप्रमाणे दिली, तर त्यामध्ये भाजपाचे मतं मायनस आहे.
नाही, माझा माझा प्रश्न वंचितमुळे कुणाचा फायदा झाला, कुणाचं नुकसान झाला?
हे जे मत जे आहे, तुमचं असं म्हणणं आहे की बा आर्णी आर्णी मतदारसंघ आणि तुमचा वणी मतदारसंघ इथे मला कमी मिळाले आणि इकडे जास्त मिळाले. बावीसशे गावं जवळपास लोकसभा क्षेत्रामध्ये आहे. माझ्याजवळ असलेली जी काही कुमक किंवा जे कार्यकर्ता मंडळी होती त्यामध्ये एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये प्रत्येकाशी मला संपर्क साधणं हा फार कठीण प्राय झालं होतं. भाऊंना पण तो कठीण प्राय होणार आहे आणि म्हणून बरीचशी जबाबदारी भाऊची मी यावेळेस घेतली आहे. ही गर्दी आहे की हे जी गर्दी आहे प्रत्येक तळागाळातला कार्यकर्ता या ठिकाणी आलेला आहे आणि तो कार्यकर्ता जो यावेळेस जो काम करेल तर निश्चितपणे जो मागच्या वेळेचा जो प्रभाव होता तो निश्चितपणे यावेळी बॅकलॉग आम्ही निश्चितपणे भरून काढू आणि भाऊचा महाविजय यावेळेस निश्चित आहे. कारण भाऊचा जो लढत आहे ती भाऊसोबतच आहे, लक्षात घ्या. भाऊची लढत इतर कोणासोबतही नाही, फक्त आम्हाला विजय हा महाविजय पाहिजे आहे आणि निश्चितपणे त्या दोन मतदारसंघामधून आम्ही प्रचंड मताधिक्य काढू.
मते यांची होती, तुम्हाला या गर्दीत ती दिसताय ना, तुम्ही जरा एक नजर टाका, या सभागृहाचा कोणा आणि कोणा भरून आहे, कारण यांनी विदर्भात राहून काम मोठं केलं वंचितचं, आणि वंचितचं काम मोठं केल्यानंतर जे कार्यकर्ते यांनी मनाने जिंकले त्याचं प्रतिबिंब तुम्हाला या गर्दीत दिसतंय. ही गर्दी ही गर्दी वंचितच्या एका नेत्याने स्वतःच्या स्वभावाने संघटन कौशल्याने वंचितला वाढवलं आणि ती गर्दी आता त्यांच्यासोबत इथं दिसताय म्हणजे ती बदलेल. वंचितचा जो मतदार आहे तो वंचितचा मतदार आता यांच्यासोबत भाजपच्या पाठीशी येतोय.